नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञानाचे काही प्रश्न पाहणार आहोत. भाग 1. आर्थिक स्वातंत्र्य किंवा आर्थिक निर्णयाचे स्वातंत्र्य म्हणजे काय? उत्तर, उदारीकरण. तथागत गौतम बुद्धांनी आपला उपदेश कोणत्या लोकभाषेत सांगितला? उत्तर, पाली. भारताच्या मुख्य भूमीचा दक्षिण किनारा कोणता आहे? उत्तर, कन्याकुमारी. भारतात संविधान केव्हापासून लागू झाले? उत्तर, 26 जानेवारी 1950. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी किती मण सोन्याचे सिंहासन बनवून घेतले होते? उत्तर, 32 मण. लायकेन हा सूक्ष्मजीव कोणत्या गटात येतो? उत्तर, कवक. मौर्य साम्राज्याचा संस्थापक कोण? उत्तर, चंद्रगुप्त मौर्य. लोकसंख्येच्या दृष्टीने दुसऱ्या क्रमांकाचे राज्य कोणते? उत्तर, महाराष्ट्र. एव्हरेस्टवर चढणारी सर्वात तरुण महिला कोण? उत्तर, डिक्की डोल्मा. छत्रपती शिवाजी महाराजांचा 26 जून हा जन्मदिवस काय म्हणून पाळला जातो? उत्तर, सामाजिक न्याय दिन. 60 गुणांच्या परीक्षेत 42 गुण मिळाले तर शेकडा किती गुण मिळाले? उत्तर, 70%. स्वतंत्र भारताचा पहिला केंद्रीय अर्थसंकल्प कोणी मांडला? उत्तर, RK Shanmukh Chetty. पुण्याजवळ हिंगणे येथे अनाथ बालिकाश्रम कोणी सुरू केले? उत्तर, महर्षी कर्वे. महाराष्ट्रात दादोजी कोंडदेव स्टेडियम कोठे स्थित आहे? उत्तर, ठाणे. यकृत हा अवयव शरीरातील कोणत्या संस्थेशी संबंधित आहे? उत्तर, पचन संस्था. सतीश धवन अवकाश केंद्र कोठे स्थित आहे? उत्तर, श्रीहरिकोटा. राजीरप्पी धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, गडचिरोली, महाराष्ट्र. टार्गेट प्लस ही योजना कशाशी संबंधित आहे? उत्तर, निर्यात वृद्धी. हिऱ्याच्या खाणी कोणत्या खंडात विपुल प्रमाणात आढळतात? उत्तर, आफ्रिका. कोणता धातू विजेचा सर्वश्रेष्ठ सुवाहक आहे? उत्तर, कॉपर, तांबे. या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञानावर आधारित काही प्रश्न पाहिले, तो भाग 1 आहे. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.